परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींच्या नामस्मरणाने आणि दत्तात्रय प्रभूंच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र दत्त मंदिर काटावडा या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षी श्री दत्तात्रय प्रभूंची यात्रा संत महंत भिक्षुक वासनिक सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय थाटामाटामध्ये संपन्न होत असताना मानवा संप्रदायामधली अहमदनगर जिल्ह्यामधल्या शेवटच्या टोकामधल्या काटावडा या गावामध्ये ही मानवा संप्रदायाची अत्यंत मोठी यात्रा ही धार्मिक परंपरेनुसार भरली जाते. या यात्रेमध्ये अनेक संत महंत भिक्षुक वासनिक सहभागी झालेले असतात. आपल्या सर्वांच्या वतीनं, काटावडा ग्रामस्थांच्या वतीने, महाराष्ट्रातल्या नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक संत महंत मंडळी येतात. या सर्वांचं काटावडा ग्रामस्थांच्या वतीने, दत्त देवस्थान ट्रस्टच्या वतीने मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, त्याला लाख लाख शुभेच्छा देतो.
या ठिकाणी ज्यांनी आपल्याला आपल्या सर्वांचे स्नेही नाशिक या ठिकाणी उद्योग व्यवसायामध्ये पारंगत असणारे सर्वांचे सन्माननीय मित्र श्री बंशी शेठ लाडू पारधी यांनी आपल्या श्री दत्तात्रय प्रभूंच्या सुशोभीकरणासाठी 3 लाख रुपयाचा धनादेश या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे. त्यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे आणि आज त्यांची या यात्रेच्या निमित्ताने उपस्थिती लाभलेली आहे. तरी मी त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं, दत्त देवस्थान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि असंच प्रेम आमच्या या दत्तात्रय प्रभूवरती ठेवावं आणि आमच्या या यात्रेमध्ये आपण नेहमीच सहभागी व्हावं असे मी दत्त देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आपल्याला विनंती करतो आणि नेहमीच वारंवार आम्हाला सहकार्य करावं असे मी दत्त देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. जर कुणाला या ठिकाणी देणगी द्यायची असेल तर या ठिकाणी देणगी स्वीकारण्याचं काम चालू आहे आणि देणगी देत असताना आपण आपली पावती या ठिकाणी घेऊन जायची. जर कुणाकडे रोख धनादेश नसेल तर या ठिकाणी गुगल पे, फोन पे ची सुविधा या ठिकाणी आहे.
2 in 1 candy, rocket candy, mango candy, pista candy, Mewar cone ice cream. आपल्या लाडक्या मुलांसाठी नवीन स्वाद, आमचे विविध flavour Hajmola candy, cola candy, lemon candy, काला खट्टा, कच्ची कैरी व पक्का आम, orange candy, original ice cream, original स्वाद.
या ठिकाणी Dongarwadi गावचे sarpanch दत्ता बाळासाहेब डोंगरे
एकदा अवश्य खाऊन पहा, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल.
यांनी या ठिकाणी 201 रुपयाची देणगी दिलेली आहे.
मुंबईची मशहूर कुल्फी आली आपल्या गावी.
त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं, दत्त देवस्थान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक आभार.
धन्यवाद. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. मुंबईची मशहूर
त्याचप्रमाणे अनिकेत कडुसकर यांच्याकडून देखील 201 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. त्यांचं देखील यात्रा कमिटीच्या वतीनं, देवस्थान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. या यात्रेच्या निमित्तानं म्हसोबाचा झाप ग्रामपंचायतचे सन्माननीय आमचे मित्र प्रकाश दादा गाजरे आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्या यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. दादा, आपल्याला विनंती, आपण इकडे यायचंय. त्याचप्रमाणे डोंगरवाडी गावचे सरपंच राजू नामदेव डोंगरे यांच्याकडून 101 रुपये देणगी प्राप्त झाली. त्यांचं 111 रुपयाची देणगी प्राप्त झाली. त्यांचं दत्त देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. आलेल्या सर्व सद्भक्तांचं यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक आभार.
एकदा जरूर खाऊन पहा. स्पेशल मलाई कुल्फी, पिस्ता कुल्फी, मँगो कुल्फी, मोठा कॉर्नेटो कोन, छोटा Cornetto cone, finger cup ice cream, mango duet व raspberry duet ice cream, original chocobar ice cream, butterscotch candy, 2 in 1 candy, rocket candy, mango candy, pista candy, Mewar cone ice cream. आपल्या लाडक्या मुलांसाठी नवीन स्वाद, आमचे विविध flavour Hajmola candy, cola candy, lemon candy, काला खट्टा, कच्ची कैरी व पक्का आम, orange candy, original ice cream, original स्वाद.
यात्रेच्या निमित्तानं काटाळवेढा आणि काटाळवेढा पंचक्रोशीतील आलेल्या सर्व सद्भक्त मंडळींचं दत्त देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत आणि चालू असलेल्या पालखीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व तरुण सहकार्यांचं, आबाल वृद्धांचं यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक आभार.
एकदा अवश्य खाऊन पहा, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. मुंबईची आली आपल्या गावी.
त्याचप्रमाणे बनशीचे चव्हाण आपण देखील या यात्रेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात. आपलं यात्रा कमिटीच्या वतीनं, दत्त देवस्थान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. आणि पालखीचा कार्यक्रम झाल्यानंतर आपल्या मनोरंजनासाठी आनंद लोकनाट्य तमाशा मंडळ जळगाव यांचा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमासाठी देखील आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही यात्रा कमिटीच्या वतीनं.